नवरा माझा नवसाचा 2 या मूवीचा ॲडव्हान्स बुकिंग जे आहे ते चालू झालेलं आहे आणि काल देखील मी त्यावरती एक अपडेट नंबर 1चा व्हिडिओ बनवला होता. तर आज आपण चित्रपटाची दुसऱ्या दिवशीची अपडेट बघूयात की आता चित्रपटाला कशा प्रकारचा रिस्पॉन्स ॲडव्हान्स बुकिंगमध्ये भेटताना जे आहे ते दिसत आहे. तर आज चित्रपटाचा दुसरा दिवस आहे ॲडव्हान्स बुकिंगचा, जेव्हापासून मी बघत आहे तेव्हापासून. तर आज जवळपास बघायला जर गेलं तर मुंबई आणि पुणे यासारख्या ठिकाणी चित्रपटाचे खूप सारे शोज जे आहेत हाऊसफुल जाताना दिसत आहेत. मागील एक तासामध्ये 1,500पेक्षाही जास्त तिकीट जे आहेत बुक झालेले आहेत बुक माय शोवरती. प्रेक्षक आतुरतेने या चित्रपटाची वाट बघत आहेत. 18,000पेक्षा जास्त प्रेक्षक या चित्रपटामध्ये इंटरेस्टेड आहेत. अशा प्रकारचा खूपच एक ओव्हरवेल्मिंग, खूपच माइंड ब्लोईंग रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे. आणि जशा प्रकारचं चित्रपटाचे ॲडव्हान्स बुकिंग सध्या चालू आहे, कारण की मागील काही दिवसामध्ये बघायला जर गेलं तर महिन्यामध्ये, सॉरी, दिवसामध्ये म्हणण्याऐवजी महिन्यामध्ये जर म्हणायला गेलं तर कोणता चित्रपट एवढ्या ट्रेंडिंगवरती बुक माय शोवरती नव्हता, मेन म्हणजे मराठी चित्रपट. तर सध्या आता नवरा माझा नवसाचा 2 हे इतक्या दिवसाचं जे ओलं सुकं होतं मराठी बॉक्स ऑफिसचं ते नक्कीच दूर करेल असं मला वाटतं आणि एक चांगली कमाई जी आहे मराठी इंडस्ट्रीला करून देईल या महिन्यामध्ये. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्साइटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.